नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी आलो आहे कोकणातल्या सर्वात सुंदर, शांत आणि अजूनही फारसं न उलगडलेल्या ठिकाणांपैकी एक म्हणजेच Khavne Beachवरती. Khavne Beach मुंबईहून साधारण पाचशे पन्नास किलोमीटरवरती आहे. मुंबईहून रत्नागिरी मार्गे किंवा सावंतवाडी वेंगुर्ला मार्गे कारने सहज पोचता येते. आजचा माझा प्लॅन Khavne Beachवरती कायाकिंग करण्यासाठीचा आहे. इथला बॅकवॉटर परिसर खूप सुंदर आहे आणि कारने अगदी सहज पोहोचता येते. सगळीकडे हिरवळ, नारळाची झाडं आणि मॅनग्रोव्हचं सौंदर्य दिसतं. एकदम पारंपरिक कोकणाचा फील मिळतो. कायाकिंग सुरू करण्याआधी प्रत्येकाने लाईफ जॅकेट घालणं आवश्यक आहे. सुरक्षेची काळजी इथे नीट घेतली जाते, त्यामुळे काळजीचं काहीच कारण नाही. कायाकिंगचं शुल्क आहे फक्त दोनशे रुपये प्रति व्यक्ती आणि माझ्या मते हे स्वतः करून बघणं सर्वात मजेशीर आहे. तरीही जर कोणाला मदत हवी असेल तर प्रशिक्षक नेहमीच अवेलेबल असतात. सगळीकडे नजर फिरवली की फक्त हिरवाई दिसते. पाण्यात तरंगणारे मॅनग्रोव्ज आणि आजूबाजूचं निसर्गाचं सौंदर्य एकदम मनमोहून टाकणारं आहे. इथे वेळेचं काहीच बंधन नाही, पण साधारण पंचेचाळीस मिनटं लागतात जर स्वतः कायक चालवलं तर. पण अनुभव मात्र जबरदस्त. प्रत्येक क्षण ताजेतवाना वाटतो आणि मन अगदी शांत होतं.
Khavne Beachवरती हे कायाकिंग कुठे आहे ह्याचं परफेक्ट लोकेशन मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे, तर ते तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा.
Khavne Beachच्या आजूबाजूला पाहण्यासाठीही खूप सुंदर ठिकाणं आहेत. थोड्याच अंतरावरती वेंगुर्ला बीच, माचाळ बीच आणि निवती किल्ला आहे. देवबाग सागर संगम, तारकर्ली बीच आणि सिंधुदुर्ग किल्ला ही ठिकाणंही अगदी जवळचीच आहेत. जर तुम्ही रोड ट्रिपवरती आला असाल तर ही ठिकाणं एकत्र कव्हर करणं अगदी सोपं आहे. कायाकिंग संपल्यावर थोडं बसून समुद्राचं दृश्य पाहायला विसरू नका. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी समुद्रावर पडणारा सोनेरी प्रकाश अगदी पोस्टकार्डवरती दृश्य आहे. तर हा होता माझा Khavne Beach आणि कायाकिंगचा अनुभव. खवणे म्हणजे फक्त बीच नाही, तर कोकणाच्या शांततेचा आणि सौंदर्याचा एक जिवंत नमुना आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर इथला प्रवास नक्की करा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या प्रवासात नक्कीच भेटू. तोपर्यंत कोकणाची हवा, समुद्राचा आवाज आणि निसर्गाचं सौंदर्य असंच अनुभवत राहा.